नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी हा दिप अमावस्याचा व्हिडिओ टाकत आहे. दिप अमावस्येच्या दिवशी मी पूजा वगैरे केली सगळं आणि व्हिडिओ मला टाकायचा होता, पण थोडं काम असल्यामुळं मी व्हिडिओ टाकला नाही आणि माझं तोंड जास्त आलेलं आहे, म्हणजे तोंडातलं बोलता वगैरे येत नाही, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकला नाही. आणि आता आमच्या घरी गंगापूजन आहे, तर गंगापूजनाची सगळी तयारी आम्हाला करायची असल्यामुळं खरेदी करायची, सगळं साहित्य वगैरे आणायचं आहे, त्याच्यामुळंसुद्धा मी व्हिडिओ बनवायला मला थोडं शक्य होत नाही. त्यातल्या त्यात परत बुकिंग पण आहेत, आपले तुपाचे दिवे आहेत, कुंचम आहेत, अष्टलक्ष्मी दिवे आहेत, यांचंसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये बुकिंग आहे. ते प सगळं बुकिंग म्हणजे पार्सल करणं, त्याच्यामुळं वेळ तिकडंसुद्धा जात आहे. तर सगळ्यांची खरंच मी मनापासून माफी मागत आहे. तर आज दिप अमावस्या आहे, दिप अमावस्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करत आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून, ह्या अमावस्याला नाही जमलं तर पुढच्या, पुढच्या नाही पुढच्या, तर खरं तर दररोज एक छोटा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि आपण घरातून बाहेर पडतो त्याच्या डाव्या साईडला तो तुम्हाला तांब्या भरून ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि स म्हणजे अमावस्येच्या आदल्या दिवशी हे हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्याच्यात तुळशीपत्र टाकायचं आणि आपण घराच्या बाहेर जातो त्या डाव्या हाताला आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. आणि अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि थोडंसं हळद टाकून आपल्याला हे पाणी दारामध्ये शिंपडायचं आहे. बघा माझंसुद्धा दार किती छोटं आहे मी दाखवलं आहे, तरीसुद्धा मी तेवढा तांब्या तिथं शिंपडते. एकदम छोटा तांब्या आहे माझा, जसा आपण स्वामीच्या जवळ ठेवतो त्यातला तांब्या आहे. तर या उपायाने आपले जे पित्र आहेत ते खुश होतात, त्यांचा आत्मा थंड होतो आणि त्यांचा आत्मा ज्यावेळेस तृप्त होतो त्यावेळेस आपल्याला आशीर्वाद देत असतो. तर कुठलीही सेवा उपाय ज्यावेळेस आपण करतो तो अगदी मनोभावे करायचा आहे, अगदी मनातून करायचा आहे, मन एकाग्रता ठेवून करायचा आहे, तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला हळदीला हळदीचं लेपनसुद्धा आपल्याला उंबऱ्याला द्यायचं आहे. गुरुवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार रोज दिलात तरी काही अडचण नाही, पण मोजके जरी वारं आपण ते हळदीचं लेपन दिलं तरीसुद्धा बाहेरची निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये येत नाही, आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं, घरामध्ये सकारात्मकता येते, घरामध्ये भांडण तंडे कुठल्याही हळदीच्या लेपनानं आणि या पाण्याने घरामधील जे वाद आहेत, भांडण तंडे आहेत ते कमी होतात. एकमेकावर चिडचिड करणं किंवा एकमेकावर रागावणं हे सुद्धा या उपायानं कमी होत असते. तर आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. रोज केला तरी चालतो, पण नाही केला तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि शनिवारी तर हा उपाय तुम्ही नक्की जरूर करावा हीच विनंती आहे.
तर बघा, सगळे दिवे माझे आत्ता घासून झालेले आहेत. मी सकाळी खूप लवकर दिवे घासायला बसले होते, पण आता चार वाजलेले आहेत आणि चार वाजता माझे आत्ता दिवे घासून झालेले आहेत. साडेसहाच्या दरम्यान मी प दिव्यांची पूजा करणार आहे लक्ष्मी यायच्या टायमाला. तर आता सगळे दिवे माझे मांडून झालेले आहेत. आता दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे, फूल अक्षदा वाहून घेतलेले आहेत. तर आता दिवे सगळे प्रज्वलित सुद्धा करून झालेले आहेत. आपण एखादा एखादी पूजा किंवा एखादे उपाय करतो आणि घरामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी वाटते, तेव्हा आपलं मन प्रसन्न वाटतं, आपल्याला सुद्धा छान वाटतं, घरातील प्रत्येक माणूससुद्धा आनंदी राहतो आणि एक वेगळं तेज, एक वेगळं वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. घरातील सगळे अगदी घरातील माणसं आनंदी असतील तर आपण सुद्धा आनंदी राहतो, आपल्याला सुद्धा आनंद मिळतो. कुठलाही उपाय करताना खरंच सांगते, कुठलाही उपाय करा किंवा कुठलीही पूजा करा पूजा करा अगदी मन लावून करा, अगदी श्रद्धेने करा, भक्तिभावाने करा, तुम्हाला सुद्धा छान वाटेल, तुम्हाला सुद्धा तुम्ही काहीतरी केल्याचा समाधान तुमच्या मनाला मिळेल. आणि आपण आज हा हा उपाय केलो, हा पूजा केलो तर आपल्याला किती छान वाटतं, ही पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण होईल. तर कोणतंही कार्य करत असताना अगदी श्रद्धेने आपल्याला ते करायचं आहे, म्हणजे त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. आपण इकडं पूजा करतोय आणि आपलं मन जे आहे ते सगळीकडे जर भटकत असेल तर आपल्याला त्याचा काहीही फळ मिळत नाही. आपलं जे मन आहे ते पूजेच्या ठिकाणी रमलं पाहिजे. मी सकाळपासून आज दिवे घासण्यामध्ये म इतकी मग्न होते की मला व्हिडिओ बनवायचा आहे, आज व्हिडिओ बनवला नाही, काहीही लक्षात आलं नाही किंवा त्याचं माझं लक्षसुद्धा कुठेसुद्धा गेलं नाही. तर सगळं झाल्याच्या नंतर आम्ही साडेसहा वाजता कंप्लीट रोजची आपल्या स्वामी समर्थांची आरती असते, तर ती आरतीसुद्धा आता झालेली आहे आणि पूजा पूर्ण झाली. त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे सोमवारचा. सोमवारी सकाळीसुद्धा आपल्याला लवकर आपल्या दारामध्ये पाणी शिंपडून रांगोळी काढून आपल्याला महादेवाला आपल्या शिवामूठ व्हायची आहे, बेल व्हायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक धोत्र्याचं फूल मिळालं किंवा एखादं एखादं फळ मिळालं तर ते व्हायचं आहे. शिवलीलामृतचं पठण करायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण श्री सत्यनारायण दर पौर्णिमेला करतो त्याचप्रमाणे आपल्याला एक वरदाशंकर म्हणून महादेवाचं अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे. ती दर दर सोमवारी तुम्ही हे व्रत केलं, सेम वरद आपलं सत्यनारायणाच्या पूजेसारखं असतं, फक्त महादेवाची पिंड मांडायची, बेल फूल सगळं व्हायचं, एक दिवा लावायचा आणि वरदाशंकर जे आहे ती पोथी वाचायची. त्याच्याने सुद्धा तुमच्या प्रत्येक मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आपले भोळे शंकर जे आहेत त्या या व्रताने आपल्यावर नक्की प्रसन्न होत असतात. तर ही सेवासुद्धा खूप प्रभावशाली आहे, तर तुम्ही ही नक्की करून बघावी. श्री स्वामी समर्थ.